Namaste, welcome back to my channel. तर आज आहे 15 ऑगस्ट, त्यामुळे सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता 7 तारखेला, पुढच्याच महिन्यात 7 तारखेला आता गणपती बसत आहे. आपल्या महाराष्ट्राचा सण एक आगळा वेगळा सण, ते गणपती बसत आहेत, तर तुमची खरेदी चालूच असते. तर आज एका अशा शॉपला व्हिजिट करणार आहोत, तिथे तुम्हाला एक फटके आणि एकदम सुरेख, एकदम एक छान प्रकारच्या मूर्त्या कशा असतात ना, ते तुम्हाला भेटतील आणि तुमच्या घरात गणपती बाप्पा एकदम असं राजेशाही थाटमध्ये येऊ शकतो. तर चला मग आज आपण एका शॉपला व्हिजिट करू. आज आपण आलेलो आहोत अनिरुद्ध आर्ट्समध्ये. बघू शकता तुम्ही. आणि इथे सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीनं मूर्त्या भेटतात, जेणेकरून ते पण स्वतः हँडमेड पद्धतीने त्याचे वर्क केलेले असते. डायमंड वर्क्स असतात वेगवेगळ्या पद्धतीने, जसं की त्याचे फेटे येतात, त्याचे धोतर बांधले जाते, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने एकदम सुबक पद्धतीने भेटते. तर चला आता मी तुम्हाला एक टूर दाखवतो. आपण पूर्णपणे इथला टूर केली, म्हणजे आपण पूर्ण दुकान दाखवले आता तुम्हाला. आता आपण त्यांचे ओनर संतोष शाह यांना भेटत आहे. Hello sir.
नमस्कार.
आता आपण काही क्वेश्चन्स यांना विचारू जेणेकरून आपल्याला इन्फॉर्मेशन भेटेल की तर सर आपल्याकडे किती साईजपासून किती साईजपर्यंत गणपती आहे?
आपल्याकडे 12 इंच म्हणजे 1 फूट आणि पासून सुरू होते याची साईज गणपतीची, ते 2.5 फुटापर्यंतचे गणपती आहेत.
त्यामध्ये कोणकोणते बजेट असतात? म्हणजे आता प्रत्येकाचं एक बजेट वेगवेगळं राहतं, म्हणजे कितीपासून चालू होतं
अगदी आपण कमीत कमी बजेट जे आहे ते आपल्याकडे मूर्ती आहे ती 1001 पासून ते आपल्याकडे मूर्त्या असणाऱ्या 6000 या रेंजमध्ये आहेत. तर यामध्ये आपण 1000च्या मूर्तीवर देखील सुंदर असं वर्क, डायमंड आणि मोती पर्लमध्ये वर्क केलेल्या मूर्त्या आहेत. आणि मोठ्या मूर्त्यांमध्ये 1.5 फूट, 2 फूट 2.5 फूटमध्ये आपण संपूर्ण ड्रेपरी तसेच फेटे, फेट्यामध्ये वेगवेगळे प्रकार, जसे की आपला महाराष्ट्रीयन फेटा, राजस्थानी पगडी, त्याला फर लावून जरी त्याला साईडला सोडून, तसेच पेशवाई पगडे, असे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आपण गणपतीचे ड्रेपरी देखील करत आहोत.
काय एक प्रकार दाखवू शकता का, एक छोट्या प्रकारमध्ये आणि एक मोठ्या प्रकारमध्ये आम्हाला?
अगदी आपण इकडे आलात समोर तर आपल्याला सुरुवात मी छोट्या प्रकारापासून करतो. तर छोट्या मूर्तींमध्ये आपल्याकडे बालगणेशमध्ये खूप व्हरायटी अवेलेबल आहे. जसे की बसलेले बालगणेश आहेत, याच्यावरती डायमंड वर्क केलेलं आहे. हे हंडी घेतलेले कृष्णाच्या रूपातले बालगणेश आहेत. यांची रेंज 1000च्या आसपासची आहे. तसेच छोटे बाळूमामा अशा 2 पॅटर्नमध्ये आहे, मोदक घेतलेला बालगणेश, असे छोट्या टाईपचे ह्या 1 फूटच्या रेंजमधल्या ह्या मूर्ती आहेत. आता या आपण पुढच्या मूर्त्या मोठ्या मीडियम साईजमध्ये जे समोर दिसत आहेत आपल्याला, की या मूर्त्या ज्या आहेत त्या 1.5 फूट ते 1.75 फूट या रेंजमधल्या आहेत. याच्यावरती आपण बऱ्यापैकी ड्रेपरी आणि फुल डायमंड वर्क असं कामं केलेली आहे. तर यांची रेंज जी आहे आपली ती देखील एक 2,500पासून 3,000पर्यंतच्या रेंजमध्ये हे सगळं या कॉस्टमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. याच्यावरती आत्ता मूर्तीवरती जे काय आभूषणं दिसत आहेत या सर्वांसह त्याची प्राइस आपण त्या रेंजमध्ये ठेवलेली आहे. याच्यानंतर पुढची रेंज जी आहे येते आपली ते 2 ते 2.25 फूट. याच्यामध्ये आपण ही जशी की बघू शकता ही विठ्ठलाची मूर्ती आहे, विठ्ठल रूपातली. याला संपूर्ण ड्रेपरी केलेली आहे, धोती हे वेल्वेटमध्ये केलेलं आहे व त्याच्यावरती डायमंड आणि पर्लमध्ये वर्क केलेलं आहे. याच्यावरती अगदी छोट्या बॉल चेनमध्ये मुकुटावरती वर्क केलेलं आहे. अशा प्रकारचं सुंदर वर्क फक्त आपल्या शिवणे भागामध्ये आपणच करून देतो.
आणि सर अजून एक विचारायचं होतं, तुम्ही हे जे मूर्तीचं काम करता तर कोणाला स्पेसिफिक डिझाईन हवे असेल तर किती दिवस आधी आपल्याला सांगायला लागेल?
आपल्याकडे साधारण 2 महिने आधी कॉन्टॅक्ट करावं लागतं, कारण त्यानंतर आपल्या स्वतःचे जे आहे प्रोडक्शन ते सुरू होतं. दरवर्षी आपण एक साधारण 550-600 मूर्ती वर्क करतो संपूर्ण. तर त्याच्यासाठी लागणारा वेळ हा पाहता आपण 2 महिने आधी जर संपर्क साधला तर आपण आपल्या मनाप्रमाणे पाहिजे अशी मूर्ती आपल्याला बनवून मिळते.
आता ह्याच्या मूर्त्या असतात म्हणजे एवढ्याच सुंदर मूर्त्या तयार होत आहेत आपल्याकडे, तर काय कधी कधी काय होतं की ज्या काही जणांना घरी नेऊ वाटतं, म्हणजे गावाकडे नेऊ वाटतं, तर तुम्ही पॅकेजिंग पण करून देता?
हो, अगदी अगदी. आपण त्यांना अशा कस्टमर आपल्याकडे बरेच आहेत. आपल्या मूर्त्या म्हैसूरपर्यंत जातात, गुजरातला जातात, केरळला जातात. इथपर्यंत जाणाऱ्या मूर्त्यांना आपण बॉक्स पॅकिंग करून देतो, साईडने त्याला पेपर पॅकिंग चांगलं करतो, जेणेकरून मूर्ती प्रवासात कुठे काही होणार नाही, अशा पद्धतीचं पॅकिंग देखील करून मिळतं.
आता कस्टमरला हा एक प्रश्न असतो, त्याचे चार्जेस काय वेगळे लागतात?
नाही, आपण मूर्तीच्या याला बॉक्स पॅकिंग आपल्या दुकानातून करून देताना वेगळे कुठलेही चार्जेस घेत नाही. आपल्याकडून जेवढं कस्टमरला रिजनेबल रेटमध्ये देता येईल तेवढं आपण सहकार्य करू.
ओके, ग्रेट. म्हणजे पूर्णपणे तुम्हाला सुविधा इथे भेटणार आहेत, पाहिजे तसे डिझाईन्स भेटणार आहेत. आणि अजून एक बोललो तर आपले जे शॉप आहे ते एक गणपती बसण्याच्या किती महिने आधी चालू होते ते?
गणपतीच्या आपण हे साधारण दरवर्षी एक महिना आधी सुरू करतो शॉप, परंतु आपले जेवढे कस्टमर आहेत त्यांच्या मोबाईल नंबरवरती आपण व्हॉट्सअपला सर्व गणपतीचे फोटो, त्याची साईज, त्याची प्राईस, या सगळ्या गोष्टी साधारण 1.5 ते 2 महिने गणपती म्हणजे गणेश चतुर्थीच्या आधी शेअर करतो सगळ्यांना डाटा.
तर तुम्हाला यांचा नंबरही मी खाली तिथे मेन्शन करेन, तर तुम्ही कॉल करू शकता. आणि जर कॉल नाही लागला तर व्हॉट्सॲपवर मेसेज करून ठेवू शकता तुम्ही, जेणेकरून तुम्हाला जर का स्पेसिफिक मूर्तीची डिझाईन म्हणजे कोणती हवी असेल इथे, तुम्ही विचारू शकता. चालेल. आणि सर, एक प्रॉपर ॲड्रेस कळेल का? म्हणजे जर कोणाला व्हिजिट करायचे असेल तर ते व्हिजिट करू शकता.
आपल्या पुण्यामधील वारजेच्या पुढील हा भाग आहे शिवणे म्हणून. तर आपण वारजेतून उड्डाणपुलाखालून शिवण्याकडे आला म्हणजे उत्तमनगरकडे आला की साधारण 3.5 किलोमीटरवरती शिवणे आहे. तर मोरे पेट्रोल पंप हा इथलं प्रसिद्ध असं ठिकाण आहे. त्याच्या अलीकडे आशीर्वाद मंगल कार्यालयाच्या समोर अनिरुद्ध आर्ट या नावाने आपलं शॉप इथे सुरू आहे. तर इथं आपण जरूर भेट द्यावी, एक वेळ अवश्य भेट द्यावी.
हो, नक्कीच सर्वजण येतीलच. जे जे आपले व्ह्युअर्स आहेत ते सर्व येतील. आणि तुम्ही पण नक्की या आणि आपल्या आवडीची मूर्ती घेऊन जा.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना.